नमस्कार, आपण पाहत आहात S P India news. मी रजनी प्रतिनिधी. आजच्या घडामोडी पुढील प्रमाणे.
खुश खबर, मुंबई पुणे ऑनलाईन न जाता आता सोलापुरातच जगदंब नर्सरी सर्व्हिस सोलापूर गिफ्ट शॉपी व भव्य प्रदर्शन और विक्री. प्रिय ग्राहक, जगदंब नर्सरी आयोजित गौरी गणपती सणा निमित्त देखाव्यासाठी सजावट साहित्य या भव्य प्रदर्शन व विक्रीमध्ये उपलब्ध होणार. सोलापूर प्रथमच गिफ्ट शॉपी प्रदर्शन व विक्रीचे आयोजन. स्थळ कोकण फॅमिली टेरेस गार्डन, हॉटेल बालाजी सरोवर समोर, आसरा चौक, होटगी रोड, सोलापुरात आयोजित करण्यात आले आहे. सदरील प्रदर्शन व विक्री नागरिकांकरिता सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत खुले राहील. या प्रदर्शन और विक्रीच्या ठिकाणी दीड हजार प्रकारचा गृह सजावट गिफ्ट साहित्य उपलब्ध आहे. वेगवेगळ्या रंगाची दगडही पाहण्यासाठी व खरेदी करिता मिळणार आहे. या भव्य प्रदर्शन विक्री करिता विनामूल्य प्रवेश प्रवेश आहे. नागरिकांनी यांचा लाभ घ्यावा असे माहिती प्रदर्शन व विक्री असे संयोजक धारासिंह राजपूत यांनी केली आहे. या पत्रकार परिषदेत युसुफ पिरजादे, अरबाज शेख, देवदास कजाकवाले, राजू गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.